व्यासांचं चरित्र हे पूर्णतेला गेलं, समत्वाला गेलं. आपल्याकडं जशी शून्य ही संकल्पना फार प्राचीन आहे, तशी परिघ ही संकल्पना देखील तितकीच प्राचीन आहे. आणि परिघाला मध्यातून दोन्ही बाजूला छेदणारा व्यास ही संकल्पना देखील अतिप्राचीन आहे. आत्ताच्या भूमितीमुळं झालेली नाहीये. त्रिज्या वेगळी आणि व्यास वेगळा. व्यास हा सगळ्या परिघाला स्पर्श करून उरतो. सगळ्या परमार्थाला व्यासांनी स्पर्श केला. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं व्यासांबद्दल म्हटलं गेलं. इतकं व्यासांचं जीवनचरित्र विस्तारलं. असं असल्यामुळं या दिवसाला गुरुपौर्णिमेबरोबरच व्यासपौर्णिमा देखील म्हणतात. आणि जे गुरु आहेत ते व्यासच आहेत. व्यासांची महती व्यक्ती म्हणून फार मोठी आहे, पण ज्यांचं ज्यांचं जीवन परिपूर्ण आहे, सगळ्या परिघाला आडवा छेद देऊन मध्यातून व्यापून राहतं, ते गुरु आणि ते व्यास, म्हणून ही व्यासपौर्णिमा.